रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये दुपारनंतर कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा दिसून आली. तर यामध्ये आपण पाहणार आहोत लासलगाव लासलगाव उपबाजारावर विंचूर निफाड येथील बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच अहमदनगर आणि लासूर स्टेशन येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती काय होती तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे चारशे एक्क्याऐंशी वाहनांमधून कांद्याची आवक आज दाखल झाली होती. आज सरासरी कांद्याचे बाजारभाव तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे विकलेले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार आठशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला बाजारभाव आज निघाले. तर खाद सरासरी दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. जास्तीत जास्त दोन हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांदा खादला बाजारभाव निघालेला आहे. लासलगाव येथे आज किलो मागे दोन रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली दिसून येत आहे. तर विंचूर येथे आज तीनशे नव्वद वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज कांदे विकले आहेत. विंचूर येथेही कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा झालेली आहे. तर निफाड येथे चारशे चाळीस वाहनांची आवक आज आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार सातशे तीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त तीन हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकली. खाद चोपडा सरासरी दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत खाद चोपडा आज निफाड येथे विकला आहे. तर मित्रांनो निफाड येथे कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा आहे. तर लासूर स्टेशन येथे आज सरासरी कांद्याचे भाव तीन हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथे आज पन्नास हजार दोनशे अडुसष्ट कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार चारशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार चारशे ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले आहे. तर नगर येथे आज जास्तीत जास्त बावन्न कांदा गोण्यांना चार हजार रुपये क्विंटलला बाजारभाव नगर येथे निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.